अठराशे अठ्ठेचाळीस साली महात्मा फुले यांनी ज्ञानज्योत लावली आणि हीच ज्ञानगंगा घराघरात पोहोचवण्याचं काम सांगरुळ शिक्षण संस्थेनं केलंय. या शिक्षण संस्थेचा सदुसष्ट वर्षात वटवृक्ष झाल्याचं प्रतिपादन ताराराणी विद्यापीठाचे कार्यकारी अध्यक्ष क्रांतिकुमार पाटील यांनी केलं. विविध ठिकाणी निवड झालेल्या संस्थेच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराप्रसंगी ते बोलत होते. सांगरुळ शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांची विविध ठिकाणी निवड झाल्याबद्दल सत्कार समारंभाचं आयोजन केलं होतं. यावेळी ताराराणी विद्यापीठाचे कार्यकारी अध्यक्ष क्रांतिकुमार पाटील, आमदार Jayant Asgaonkar, doctor P S Patil प्रमुख उपस्थित होते. सुसंस्कृत पिढी घडवण्याचं काम संस्थेनं केलंय. शिक्षण, क्रीडा, सामाजिक अशा क्षेत्रात संस्थेचं कार्य दिशादर्शक आहे. विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेला सामोरं जावं, भविष्यात आधुनिक तंत्रज्ञानयुक्त शिक्षण आत्मसात करावं लागणार असल्याचं प्राचार्य क्रांतिकुमार पाटील यांनी सांगितलं. तर सांगरुळ शिक्षण संस्थेची स्थापना झाल्यापासून परिसरात शैक्षणिक क्रांती सुरू झाली. सांगरुळ शिक्षण संस्थेच्या गुरुवर्य डी डी आसगावकर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रामार्फत मोफत प्रशिक्षण दिलं जात आहे. या माध्यमातून आतापर्यंत तीनशे अधिकारी घडवण्याचं काम संस्थेनं केलंय. या संस्थेत फक्त विद्यार्थी घडत नाहीत तर एक ब्रँड तयार केला जात असल्याचं आमदार आसगावकर यांनी सांगितलं. तर सर्व घटकांसाठी शिक्षण आणि करिअर विषयक सुविधा पुरवल्यामुळं सांगरुळ शिक्षण संस्था यशाच्या शिखरावर आहे. सर्वांना सोबत घेऊन लोकसहभागातून शिक्षण संस्थेची घोडदौड सुरू असल्याचं शिवाजी विद्यापीठाचे डॉक्टर पी एस पाटील यांनी सांगितलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष यल खाडे, डी जी खाडे, राजाराम वरुटे, दादासाहेब लाड, राहुल खाडे, बाळासाहेब खाडे, के ना जाधव, मुख्याध्यापक एस एम नाळे, आनंदा कासोटे, शिक्षक संस्थेचे संचालक, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.